हॅलो, हाय, मी poonam अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि मी माझा आवरून ना बाहेर आलेले आहे आणि आज सॅटरडे आहे, तर विहानचे काका घरीच असतात. मग म्हटलं विहानची छान झोप वगैरे झालेली होती, तर त्याला मग घरीच ठेवलं. सो आणि मी एकटीच निघालेली आहे, कारण कुठे जरी घेऊन जायचं, एकटी घेऊन जायचं म्हटलं की मला नको वाटतं रिक्षामधून वगैरे विहानला. सो हे असतील तर गाडीवरनं वगैरे म्हटलं की पटकन घेऊन येतो. सो मी आली होती Zudio मध्ये, कारण मला ना त्यांचा मेसेज आला होता की म्हणजे नवीन winter जे कलेक्शन आहे ते आलेलं आहे म्हणून. चला म्हटलं तर चेक करू एकदा, कारण लास्ट टाईमला विहानसाठी स्वेटर काय भेटलं नव्हतं, तर त्याच्यासाठी ना स्वेटरच हवं होतं. तर आल्या आल्या बघितलं तरी हे मुलींचं इतकं सुंदर कलेक्शन होतं ना की खरंच खूप छान होतं. आणि नेहमी मला पश्चाताप होतो मुलांचे का असे नसतात. आणि हे बघा मुलांचे असं स्वेटर आणि हे कलेक्शन होतं, मला बिलकुलही आवडत नाही. आणि दरवेळेला मी जाते ना तेव्हा मुलींचं कलेक्शन आवर्जून बघते, एवढं छान छान कलेक्शन, त्यांचे एवढे ड्रेस छान असतात, शूज, सँडल काहीही घ्यायला जा, मुलींचं एवढं छान छान असतं. आणि त्या मानाने हे मुलांचं बघू शकता तुम्ही, काहीच नसतं. म्हणजे त्यांच्यासाठी काय घ्यायचं ना मला बिलकुल काही समजत नाही. आणि किती जरी छान आणलं ना मुलांसाठी तरी मग त्याचं काही एवढं त्यांना हेच होत नाही. त्यामुळे मग मी विहानसाठी ना जे दिसेल ते घेत जाते. मग एवढं काही हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही माझा एवढा मोह नसतो त्या गोष्टीसाठी. पण मुली असते ना तर खरंच खूप छान वाटतात हे मुलांसाठी. बघा मला ना खूप कन्फ्युजन होत होतं, पण तरी म्हटलं चला हे ऑफिसवरून डायरेक्ट इथंच येणार होते, तोपर्यंत म्हटलं आपण काही चेक करू, काय आवडतंय का बघू, सिलेक्ट करून ठेवू, म्हणजे कसं हे आले की पटकन घेऊन जाता येतं. आता हे रेग्युलर बेसिसवर घालण्यासाठी ना टी शर्ट्स वगैरे होते, अगदी दोनशे रुपये दीडशे रुपयामध्ये असतात, पण घरी घालण्यासाठी खूप छान आहेत. बऱ्यापैकी ना माझ्याकडे विहानचे इथूनच घेतलेले ड्रेसेस आहेत घरी घालण्यासाठी वगैरे. म्हणजे मला असं वाटतं की चला कमी प्राईजमध्ये पण कधी कधी छान ड्रेस भेटून जातात. आता हे शर्ट पण मला आवडलं होतं, पण सेम विहानच्या बड्डेचा आहे म्हणून म्हटलं नको, आणि पाचशे रुपयाला होतं ते. त्यानंतर स्वेट शर्ट, हुडी वगैरे छान छान होतं, पण काय होतं ना कलरमध्ये खूप कन्फ्युजन होतं, त्यांचे कलर सेम सेमच असतात. आता हे पण जॅकेट छानच होतं, पण म्हटलं चला बघू हे आल्यावर काय म्हणतात म्हणून मग मी गप्प होते. दोन एक ड्रेस मी सिलेक्ट करून ठेवले होते, पण ह्यांचाच वेट करत होती. त्यानंतर मग असं झालं की विहानसाठी ना कधीही काही घ्यायचं म्हटलं की पटकन असं सिलेक्ट करून मी घेत जाते. सो हा एक मला कलरचं फक्त डाऊट होता की ह्या सेम कलरचं विहानकडे शर्ट आहे म्हणून. त्यानंतर परत मग मी इथं झाली, हे दोनशे रुपयाला काहीतरी टी शर्ट होतं घरी घालण्यासाठी वगैरे खूप छान होतं. मग मग माझा असा विचार चालू होता की हे घेऊ का घेऊ का म्हणून. तर मग हे आले, दोन ड्रेस आम्ही सिलेक्ट केले. आणि परत बघा मी मुलींच्या सेक्शनमध्ये आले, इतकं सुंदर बघा हे जॅकेट आहे.
आठ नऊ वर्षाच्या मुलीसाठी होत असेल, पण खरंच मला खूप आवडलेलं. मी विचार करत होते की ह्यामध्ये कमी साईजचं बघून विहानसाठी घेऊ की काय म्हणून. त्यानंतर मी आले आमच्या सेक्शनकडे आणि सध्या ना मी असे ड्रेस बिलकुलही घालत नाही आहे. म्हणजे स्वतःला जे कम्फर्टेबल वाटतं ना तेच घालावेसे मला वाटतं. फॅशनपेक्षा कम्फर्टेबल असणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर असे ड्रेस आपण ज्यामध्ये कम्फर्टेबलच नाही आहे आणि ते बाहेर घालून गेलो की उगाचच मग ते असं उगाच घातले उगाच घातले असं होतं. त्यामुळे सध्या तरी असे यूजच करत नाही मी. त्यानंतर हे बघा बिलिंगमध्ये थांबले होते. तशा सॅटरडे असून एवढीही गर्दी नाही होती, तर पटकन आमचं बिलिंग वगैरे झालं. आणि मी विहानला फोन करून म्हणजे त्याच्या काकांना फोन करून सांगितलं होतं की त्यांना दुपारी काही खाल्लं नव्हतं. सो मी येताना डाळ भात वगैरे करून आली होती. सो बघा तो खातोय का म्हणून, आणि त्यामुळेच आम्ही पटकन घरी जाण्यासाठी निघालो. सो विहानला आम्ही घरी ठेवून आलो आणि राहत नाही आहे आता, त्यांचा फोन आलेला, पण आम्ही नेमकं आता पाणीपुरी आणि शेवपुरी खायसाठी आलो. ते आम्हालाच कळत नाही की काय करायचं म्हणून ऑर्डर दिलेली आहे. सो आता पटकन खातो आणि मग घरी जाऊ. ओके, मला पाणीपुरी एवढी जास्त आवडत नाही, पण शेवपुरी आवडते. यांना यांनी पाणीपुरी घेतले, मी शेवपुरी घेतले. तर मस्त खातो आणि घरी पळूया, नाहीतर विहानचं काही खरं नाही. आता गेल्या गेल्या म्हणणार कुठं गेले ते दोघं. आता ना घरी जाता जाता म्हटलं काही थोडीफार भाजी घेऊन जाऊ, कारण माझ्याकडे ना मेथी आणि कोथिंबीर आणि आलं बिलकुलही नाही होतं. सो मी तर मेथीची प्राईस विचारली तर चाळीस रुपये गड्डी होती. म्हटलं राहू दे. आणि प्रत्येक भाज्यांचे दर विचारले ना चाळीस रुपये वगैरे पाव वगैरे होते. एवढे भाज्यांचे दर वाढलेत ना की खरंच काय घेऊ आणि काय म्हणजे घ्यावंसंच वाटत नव्हतं. पण चला म्हटलं कोथिंबीर तरी लागणारच होती, सोबत आलं आणि कारली घेतली. कारली पण तीस रुपये जवळजवळ पाव होती, पण बऱ्यापैकी कारली सगळ्यांनाच आवडतात आमच्या घरी. म्हटलं चला. आणि बाकी मग ह्यांनी मला स्ट्रिक्टली सांगितलं होतं की बाई वांगी तेवढी घेऊ नको म्हणून, कारण लास्ट वीकमध्ये ह्यांनी वांगी खाऊ खाऊन कंटाळलेले आणि मलाही अक्षरशः कंटाळा आला होता. त्यामुळे मग मी त्या ज्या लास्ट वीकमध्ये भाज्या केल्या होत्या ना त्या भाज्या घेतल्याच नाहीत. आता म्हटलं एखादी तर भाजी असावी घरामध्ये इमर्जन्सीमध्ये, म्हणून फक्त मी कारली घेतली. अय्यो अय्यो, हां गाडी आणि काय हे, हां काय हे अवस्था करून टाकलायस? हम्म?
अयो गाडी. मम्मम खाल्ला.
खाल्ला? काय खाल्ला?
ते गाडी पाहिजे तुला.
सो चला मस्त जेवण वगैरे केलं. ॲक्च्युली मी जायच्या अगोदरच ना वरण भात वगैरे करून गेलेली, त्यामुळे आल्यावर पटकन मस्त जेवण वगैरे केलं. आणि आता ही कोथिंबीर नीट करत बसलेली आहे मी. आणि भाज्यांचे दर एवढे वाढलेले आहेत ना की कोणती भाजी घ्यायचं तेच समजत नाही. प्रत्येक भाज्या विचारलं तरी तीस रुपये चाळीस रुपये पाव आहेत. सो शेवटी मग मी कारली घेतली, कारण बऱ्यापैकी आमच्या घरी कारले आवडतात आणि मलाही आवडतात, त्यामुळे मग मी खाते. कोथिंबीरची तर गड्डी साठ रुपये झालेली आहे, पण काय करणार, तर सवय झालेली असते एकदा भाजीमध्ये घालून किंवा पोहे म्हणा, यामध्ये कोथिंबीरशिवाय पोहे वगैरे छान लागतच नाही. मग मी त्यासाठी म्हणून मग थोडी कोथिंबीर घेतली. परवा पण विचारून आली होती, पण पन्नास रुपये साठ रुपये गड्डी होती. आणि अक्षरशः ह्या आठवड्यात भाजीचे दर खूप वाढलेले आहेत. काय बाळा, हा घेते, हे तर भाजी नीट करतो, हे घे. त्यापेक्षा असं वाटतं की कडधान्य केलेली बरी, पण रोज रोज किती कडधान्य खाणार ना, आणि कडधान्य खाऊन पण मग शेवटी कंटाळा येतोच, त्यामुळे पालेभाज्या तरी हव्यात असं वाटतात. सो मी आता काही घेऊन आली नाही आज पालेभाजी, कारण उद्या संडे आहे. सो बाय नको तू. आणि संडेला काय एवढं काही भाजीचं एवढं काही टेन्शन नसतं, दुसरं काही केलं तरी चालून जातं. वेगळं थोडं काहीतरी केलं तर दिवसभरामध्ये होऊन जातं म्हणून. हो, आणि टमॅटो वगैरे तरी ऐंशी रुपये किलो आहेत. हो, ऐंशी रुपये म्हणतोय विहान. आणि विहान मस्त, हां मस्त ना. हां जा आता मी नीट करू दे. खालती घेऊन बसले की काय करतो विहान, पूर्ण सगळं विस्कटून टाकतो आणि त्यामध्येच खूप टाइमपास होतो. आणि एकतर एवढी कोथिंबीर महाग आहे आणि त्यामध्ये त्याने सगळी विस्कटून खराब केली ना की मग म्हटलं की वरती हो हो खराब केली. आता आमच्या विहानला सगळं बोलायला येतंय, अशी कोणती गोष्ट नाही आहे जी त्याला बोलायला येत नाही असं नाही, सगळं बोलतो तो, तोडकं मोडकं काय होईना. हो जा तिथं काका बोलवायला लागलेत मग. भाजी मी मी नीट करते हा. आणि कोणत्याही भाजीला मेथीचीच भाजी म्हणतो तो. बाई कोथिंबीर आहे, कोथिंबीर आहे घ्या. अरे अहो ओरडा हो याला जरा, ऐकत नाही बघा.
हे घे बघ.
त्याला मी किती ओरडलं ना तरी मला तर बिलकुल नाही घाबरत, पण ह्यांनी एक थोडंसं जरी डोळे मोठे केले ना की पटकन घाबरतो तो. आता विहानचे कपडे तरी ट्राय करायचे आहेत, म्हणून म्हटलं सगळं आधी आवरू आणि मग टाइमपास जो आहे तो करू, कारण मग एकदा जर त्याचे कपडे घालून बघायला गेलं की ह्यामध्ये खूप सारा टाइमपास होतो, मग जी राहिलेली कामं असतात ती होत नाहीत. मग म्हटलं की चला अगोदर हे आवरून घेऊया आणि मग मग म्हटलं की त्याचे कपडे बघू, ट्राय करून बघू त्याला होतात की कसे होतात. विहानला घेऊन गेलं ना की मग काय होतं, जे घ्यायचं असतं ते घ्यायलाच येत नाही. एकतर हे विहानला घेऊन विहानच्या पाठीमागे लागतात आणि मला काय घ्यायचं ते बिलकुल समजत नाही. त्यामुळेच मग मी विहानला ठेवून गेले होती की तो नसताना आपण जाऊ थोडंसं म्हणून.
आणि मेन म्हणजे मला आज करायचं होतं आवळ्याचं लोणचं करायचं होतं. आवळे छान धुवून वगैरे ठेवले चुकून, पण हिंगच नाही होत. आणि आता करायचं म्हणजे मी येताना परत विसरून आलेले आहे. सो आता बघू उद्याच्या आठ दिवसामध्ये करून घेईल हिंग आणला तर. आणि हिंगाशिवाय कोणत्याही लोणच्याला म्हणजे टेस्टच नाही. सो म्हटलं करण्यात काही अर्थ नाही, जर सगळ्या गोष्टी असतील तर त्या व्यवस्थित होतात. अगदी थोडेसेच आवळे आहेत. मी यापूर्वी कधी म्हणजे आवळ्याचं लोणचं ट्राय केलेलं नाही आहे, पण आवळे होते म्हणून मला ट्राय करायचं होतं. बघू आता उद्याच्या दिवसामध्ये झालं तर. हिंग नाही होत आणि मग मी विसरले आता येताना पण. तिथंच होतं दुकान, पण नाही माझ्या कधी कधी लक्षात नाही येत काय घ्यायचं आहे काय नाही. सो तुमच्यासोबत बोलता बोलता माझी इथं मस्त कोथिंबीर पण साफ करून झालेली आहे. मेथी होती पण मेथी चाळीस रुपये होती, मग म्हटलं नको. <laughs> उद्याच्या दिवसामध्ये संडेमध्ये कसं इकडे भाजी वगैरे असेल ना की थोडंसं पुढं गेलं की बऱ्यापैकी रेटमध्ये भेटून जातील, म्हणून मग मी काय आत्ता घेऊन आली नाही मेथी वगैरे. आणि खरंच मग येऊन मला कंटाळा आला असता एवढी सगळी भाजी नीट करायची. फक्त कोथिंबीर घेतली आणि आलं वगैरे नाही होतं सो ते घेतलं. चला आता ह्या डब्यामध्ये बऱ्यापैकी ही कोथिंबीर आठ दिवस पुरते मला. चला आता मस्त थोडंसं झाडू वगैरे मारून घेते आणि मग विहानचे ड्रेस आपण ट्राय करू बघू कसे वाटतात. सो तर हे दोन विहानसाठी ड्रेस घेतलेले आहेत, बघू आता येतात का त्याला ट्राय करून बघू. बघा हां ट्राय करून बघ येतात का.
वाव भारी.
हां
वाव, उभा राहा, बघू.
घालून बघ, बघू पिल्लू. वा वा छान आहे. हा पूर्ण शर्ट जो आहे तो विहानचा सहाशे रुपयाला आहे. पण असा झाला याचा इश्यू की तो त्याला खूप मोठा व्हायला लागलेला आहे. तर आता काय करायचं, चेंज करून आणायचं. घे राहू दे. यो बघू कसं आहे पिल्लू, कसं आहे शर्ट?
शर्ट शर्ट चाललं असतं.
सेम विहानचं ना ह्या कलरचं पण आहे असं फुलचं, पण हे म्हटलं की त्यासोबत ही पॅन्ट पण येते छान म्हणून घेतलेलं.
आरशात बघून ये, आरशात बघून ये, आरशात बघून ये ना, कसं दिसतं.
कुठं पण बाहेर जाताना मस्त वाटेल म्हणून. तरी कसं वाटतंय, छान वाटतंय का सांग बरं.
थांब, बघूया कसं वाटतंय, बघूया येतंय का, बघूया थांब तुला. हात हात लांब कर बघूया, बघूया थांब, येतंय का बघूया तुला, बघूया थांब.
नको नको राहू दे, बघूया थांब नाही येतंय का व्यवस्थित. थोडंसं मोठं वाटतंय पण छान वाटतं असं कुठं पण बाहेर थंडीचं घालायसाठी. अरे राहू तितकी बघू तरी.
छान आहे.
सो इथं बघा हे नेक्स्ट आहे. तर हो हे छान वाटायला लागलंय. विहान बघू जरा दाखव. हे छान वाटायला लागलं, हे परफेक्ट बसलं एकदम. सो हे काहीतरी पाचशेला होतं ना, फक्त हे वरचं पाचशेला आहे.
Four ninety nine, four ninety nine.
हं हां पण छान वाटायला लागलं हे. विहू वरती बघ ना थोडं. ए आताच नको खराब करू पिलू, बाहेर जाताना घालायचं आहे बाबू. आता त्याचं बघू काय करायचं, चेंज करायचं की साईज भेट होती म्हणा, पण मीच म्हटलं की दोन ते तीन वर्षामध्ये घेऊ आपण.
बघूया रे विहान कसं वाटतंय, बघू थांब इकडं, इकडे बघ ना.
आणि हे पण दोन ते तीन वर्षामध्येच घेतलेलं. आता हा दाखवेल तेव्हा ना विहान. विहान दाखव बरं इकडं हो.
इथं हो. आणि विहानला आमच्या दमच नाही आहे, कधी काढू काढू म्हणून काढून टाकायला लागलाय कपडे तो. का तुला आवडले नाहीत का तुला? सो विहानला काही त्या कपड्यांमध्ये दम निघत नव्हतं, त्यानं पटकन काढून टाकला आणि अगोदरचेच कपडे घातला. तर त्यानंतर मग असं झालं की तो इथं मस्ती करत होता आणि मग मीही माझं सगळं आवरलेलं होतं. मग त्याला म्हटलं आता तो काही लवकर झोपणार नाही. आणि हे गाडीवर त्याची अशी मस्ती चालू असते. आता ह्या गाडीवर त्याला ना उभं राहायचं होतं, मला तेच विचारत होता की गाडीवर उभं राहू का, उभं राहू का. त्यामुळेच मग मी सायकल पण ठेवलेली आहे, कारण नको ते सायकलीवर पण तो उद्योग करत होता. सायकलीवर पण दोन्ही सीटवर म्हणजे पाय ठेवून त्याला उभं राहायचं वगैरे होतं. आणि एकदा दोनदा तो सायकलीवरून पण पडलेला आहे. आता मी जर किचनमध्ये काय करत असेल आणि तो इथं अशी मस्ती करत असेल आणि जर माझं लक्ष नसेल तर पडलं तर लागू वगैरे शकतो. तर इथं बघा त्याची अशी कंटिन्युअसली मस्ती चालू असते, काही म्हणजे काहीही करतो तो, खुर्चीवरून पण उड्या टाकायला लागलेला आहे. तर असं हे मुलांचं असतं, पण ते अशी मस्ती करतात म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही, तर त्यांच्याकडे पूर्ण बारकाईनेच लक्ष द्यावं लागतं. सो चला आता मस्त आजचा दिवस गेलेला आहे. आज जास्त काही नव्हतं शेअर करायला, पण बरेचसे तुमचे कमेंट्स येतात की थोडं काय असं ना vlog शेअर करतो, म्हणून थोडासा vlog शेअर केला आहे.